31 सुटला, 31 सुटला या मैदानातला. 31 पळतो, 31 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
आणि 31 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही,
कारण हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी काही घडू शकतं.
लढत काटाकीर लढत, मागणं गाडी आले. होय होय,
काय त्यांना आई म्हणून उपयोग आहे का?
काय नाही, घासून गेले. माग पाऊस उठलाय. बेचाळवाले गाड्या झुपायला घ्या, माग पाऊस उठलाय. बेचाळवाले
अरे गाड्या सोडून येणार, अरे पळणार या बाहेर.
पैलवान पैलवान स्टेजवर आहेत, स्टेजवर बसलेत. ठीक आहे पैलवान, विलास पैलवान,
विलास होता.
हा निकाल घ्या. बघा वारं उलट घातले, गती घ्या. अर्धा तास झाला मैदान थांबले. नरवणे तालुका खटाव मधलं. गट क्रमांक 31 मध्ये पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना दिला. तास क्रमांक 3 वर पाहिली गाडी स्वामी समर्थ महेश जाधव सोनसर तडसर आणि तास क्रमांक 6 वरून पाहिलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू भरतरे कडेपूर या दोन गाड्यांना सामना निकाल.